राज्यातील सर्वात फेमस योजना कोणती योजना आहे? लाडकी बहीण योजना. आणि या लाडकी बहीण योजनेबद्दल आता एक नवीन निर्णय समोर आला. आता तो निर्णय होता की काय होता ते सांगतो तुम्हाला. सध्या खामगाव येथे काय झालं की लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक दवंडी देण्यात आली की जरी तुम्ही बचत गटात, हे बघा, बचत गटात नाव नोंदणी केलं नाही तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता तुमचा बंद होईल असं बोलण्यात आलं. त्यामध्ये महिलांमध्ये फार मोठा गोंधळ निर्माण झाला की असं कसं, आता आम्हाला पण बचत गटमध्ये नाव नोंदावं लागेल का, तर असं सांगण्यात आलं. परंतु हे पूर्णपणे तिथे फेक अपडेट ठरलेले आहे. असं कुठलाही आदेश शासनाने काढलेला नाही. आणि ज्या ठिकाणी ही दवंडी देण्यात आली, प्रशासनाने लगेच आदेश दिले की ती दवंडी मागे घ्या, ती चूक सुधारा, सुधारावा तुम्ही ती चूक, असं शासनाने सांगितलं डायरेक्ट. असं कुठलाही निर्णय झालेला नाही की बचत खात्यामध्ये तुमचं नाव नोंदणी असेल तरच हप्ता मिळेल, असं नाही. नसेल तुमचं नाव बचत खात्यामध्ये तरी हप्ता तुम्हाला भेटणार आहे, काही टेन्शन घेण्याची गरज नाही. ओके.